असं काय आहे का? अहो, 10 वर्षापासून हर वर्षी तुम्ही असं जर कुठं करत असेल, गावामध्ये बहिष्कार टाकत असेल का असेल
तिसरी घटना आहे गावात.
आज सकाळी बहिष्काराचा प्रकार होता, हॉटेलवर जेवायला भेटत नव्हता.
तर काय मला सांगा बरं. तुम्ही आताच्या आता आमची विनंती आहे समजा तुम्ही आताच्या त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन तुम्ही भेट घ्या.
बरोबर करतो वरील.
आता लगेच आमच्यासोबत स्पॉट पंचनामा करा. आणि जी कोण हे कोण आहे
पंचनामा वगैरे असं करत नसतात.
साहेब,
बरं ऐका ना, तुम्ही घटनास्थळी भेट द्या.
ती काय कायदेशीर बाब आहे का?
ऐका का
आमची एक रिक्वेस्ट आहे, आमची एक रिक्वेस्ट आहे.
तहसीलदार साहेब, कायदेशीर जी बाब आहे
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, तुम्ही जे तोडगा काढलात आता की आपण ते जागा मोजणी करून घेऊ आणि ज्या नियमाप्रमाणे जे बसेल ते देऊ. तर आमची विनंती आहे की आता हा प्रोसिजर करायला वेळ जातो, तसं म्हणजे थोडा विषय गंभीर असल्यामुळे तात्काळ त्यांना जर आम्ही फीस भरून घेतो तात्काळ आज आपण संध्याकाळी म्हणजे संध्याकाळ मोजणी करून घेऊ.
संध्याकाळी नाही,
नाही नाही, आता आता झालीत ना 2 वाजता नाही, लगेच फीस भरून
नाही नाही, त्यांना फीस तर भरावं.
नाही फी लगेच भरून घ्या लोक, काय विषय फीचं का नाही.
घेऊ
तुम्ही काय करा, तुम्ही घटनास्थळी जाऊन भेट द्या.
फीस लगेच भरून घेऊ फक्त त्याच्यामध्ये आजच्या आज तात्काळ म्हणजे आपण मोजणी करून घेऊ.
हो का?
आमची विनंती आहे.
इथं महिला
तुम्ही करता ह्या आमची अपेक्षा आहे, आम्हाला माहिती आहे.
त्या महिलेला मारहाण झाल्या का झाल्या? आता जो दुकानामध्ये किराणा दुकानामध्ये येऊ दिल्यात म्हणजे म्हणजे भयानक परिस्थिती आहे साहेब.
शहानिशा केले केले साहेबांनी, शहानिशा केले त्याच्यात 2 तास झालं बैठक झाली त्याची.
नाही राहू द्या ना, उद्या
हा
त्यांनी आम्ही गेल्याच्या नंतर हॉटेल बंद केले त्यांनी.
तरी पण मग ह्याचा विषय लातूर पेटवणार आहो का, महाराष्ट्र पेटवणार आहो का, जिल्हा पेटवणार आहो का, मला हे सांगा.
रात्री रात्रभर आम्ही इथं बसलो.
प्रशासन काय करणार आहे? झोपा काढायला का मला सांगा.
घरला गेल्या गेल्या ऑटोवाल्याला सांगितलं या लोकांना आता परत न्यायचं नाही, आम्हाला आता परत या म्हणले.
आज आम्ही लातूरून आलो साहेब,
आम्ही बाहेरची गाडी बोलवली तर त्या गाडीवाल्याला पटकन आला गाडी इथून म्हणले. गावातली तर गाडी दिलीच नाही आम्हाला यायला.
कुठल्या होणाऱ्या अनर्थाला टाळण्यासाठी.
यायला तर परत आणा म्हणले.
चालेल सर, आता कारण गेलो पूर्ण
100%
साहेब. ही वातावरण तालुक्याचा विषय, गावचा विषय, तालुक्यावर आला, तालुक्याचा जिल्ह्यावर येईल साहेब. आणि जिल्ह्यावर महाराष्ट्र आल्यानंतर नाही महाराष्ट्र पेटल.
गेला आता जिल्ह्यावर गेला ऑलरेडी.
उगा माझी विनंती आहे तुम्हाला हात जोडून की या महिलाला तुम्ही न्याय द्यावा. तहसीलदार साहेब तुम्ही एक चांगल्या पदावर आहात.
दंडाधिकारी साहेब आहेत
आमची विनंती आहे, आम्ही काय गोर गोर बोला, इथं 4 घर आहेत, मागासवर्गीय लोक आहेत, त्यांच्यावर अन्याय उडाला. आज किराणा दुकानामध्ये येऊ दिला नाही म्हणजे गाड्या गायला जायला रस्ता नाहीत म्हणले.
काय आम्हाला तर इथं बोलवलं भाऊ, आम्हाला इथं बोलवलं परत 11 वाजता.
ऑटो सुद्धा त्यांना सांगितली म्हणे परत जाऊ देऊ नका. थांबा.
गावातल्या हे सगळे ऑटो, सगळे ऑटोला म्हणले यांना न्यायचं नाही.
बरं जाऊ द्या, बरं नाही तर नाही जाऊ
मग परगावची गाडी बोलवली, परगावची गाडी बोलवली, परगावची गाडी येऊन उभारली तर त्या गाडीवाल्याला म्हणले पटकन हलव ही गाडी, चटकन हलव इथून गाडी.
अरे बहिष्कार आहे ती.
कोण म्हणलं?
गावातले,
नेला का ती गाडी? आता कसं करायचं?
त्या गावातल्या बाहेर त्याला सुद्धा.
तहसीलदार साहेब चला.
जायचं.